तुम्हाला माहितीये का, Bacchu Kadu यांनी अचलपूरमध्ये राहुटी उपक्रम राबवून लोकांची महत्वाची कागदपत्र सरळ घरापर्यंत पोहोचून दिली. तर झालं असं होतं, Bacchu Kadu पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर बच्चूभाऊंनी आपली संपूर्ण राजकीय ताकद वापरून सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न मार्गी लागावे यासाठी आमदाराची राहुटी हा उपक्रम राबवून त्यांनी तालुका स्तरावरील सत्तेचाळीस विविध विभागांच्या पस्तीस योजना राबवण्यासाठी पंधरा दिवसात अख्खा तालुका पिंजून काढला. प्रत्येक गावात मुक्काम करून गावातील लोकांना विविध कागदपत्रांचे जागच्या जागी वाटप कसं करता येईल यावरच बराच विचारविनिमय केला. ही कल्पना जेवढी नामी होती तेवढंच याला सत्यात उतरवणं कठीण कार्य होतं. पण संकटांना घाबरून मागे हटतील ते बच्चूभाऊ कसले? शासनाशी बैठका घेऊन या योजनेचं योग्य नियोजन आखून त्यांनी आमदाराची राहुटी अखेर सत्यात उतरवलीच. या उपक्रमामुळे दिव्यांग, अनाथ, वृद्ध, महिला यांना त्यांची सर्व कागदपत्र सरळ घरापर्यंत मिळाली. तालुक्यातील शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवण्याची गरजच राहिली नाही. याबद्दल जनता म्हणत आहे की Bacchu Kadu राहुटी उपक्रम राबवून आमच्या मदतीसाठी देवासारखे धावून आले. चला पुन्हा दृढ संकल्प करूया, महाराष्ट्राच्या जनसेवकाला पुन्हा विधानसभेत पाठवूया.